तर मित्रांनो हे बघा, वैभवनी बोस्कीच्या रश्शा बांधल्यावरती आणि आता खेचाला केली सुरुवात. कुठल्या कुठल्या प्रकारचा आता मावरा पारलाय बघू. कोलबी तर जास्ती आहे आणि आज कचरा पण वाटते थोडा जास्ती आहे. बघा असा माल मटेरियल आहे बघा. काजन, असली काजन कारींचा बघ, खरपी पडलंय. तर सगळी मच्छी ट्रान्सफर करतय जुबा केसरीचे पिशवीन.
ही बघ.
आणि बघा अशा प्रकारे ती चिंबुरे खरपी कुर्ली आणि करपाली आहेत आणि कोलब्या पण आहेत आणि बारीक शरीक मासं पण आहेत. ही बघा खरपी कसले आहे बघा, कुर्ली आहे. सगळ्या कोलब्या व्यवस्थित काढल्या आणि हे पहिले टोपलीमध्ये ठेवल्या. बघा पातली कोलबी हातान घ्या कोलब्या, त्या साईज बघा कशी आहे. ही अशी मीडियम साईज आहे पातली कोलबीची, बघू शकता हो.
मिक्स आहे मीडियम मध्ये.
मिक्स आहे अशी, एकदम पण मोठी नाही, एकदम पण बारकी नाही. आणि या जिल्ह्या कोलबी बघा अजून जिवंत आहे बघा, तुम्हाला दिसत असतील उडतान. Tiger prawns ही बारकीच साईज आहे, मोठी साईज तुम्हाला पावसाळ्यात तुम्हाला अशी दाखवीन मी. कुणी मीडियम साईज आपण बऱ्याच पडल्या, 20 असतील नाही, 15-20 आरामात असतील बघा. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा PM fishing या चॅनलवर. तर सध्या मित्रांनो देऊल तुम्ही बघू शकता, देवलावशी बहुतेक आपले सबस्क्रायबरांना माहिती असेल. मी सध्या बेलपाडा गावामध्ये आणि बेलपाडा गावामध्ये मी सध्या वल्डीवर वैभव पाटील याच्या बोस्कीवर आलो आहे. अर्जंटमध्ये एक व्हिडिओ शूट करायला, कारण का हल्ली झाला आहे भांग, पाणी उतरत चाललं आहे आणि वैभवने मांडले बोस्की. बोस्की खारे पाण्याची आता काय मच्छी असेल, जास्त करून कोलबे असतील. आता काय काय पडेल ते तुम्हाला दाखवते जाऊन मित्रांनो. जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामचा ID स्क्रीनवरच असेल, इंस्टाग्रामची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली, तिथे जा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर येतील. तर धमाकेदार व्हिडिओ असणार आहे. आता मोठी पण एक बोस्की वरची मांडली आणि छोटी पण आहे, दोन बोस्की आहेत. जाऊया आणि बघूया काय काय मच्छी भेटेल. खारे पाण्याची यो खाजन हल्ली बघायला भेटत नाही. पहिले लोक येरी पद्धतीने कोलब्या पकडायला जावायची, तर येऱ्या हल्ली कोणच्या त्या दिसत पण नाही. तर फक्त कोलब्या आता जास्तीत जास्त क्वांटिटीमध्ये भेटायचं एकूच साधन राहिलं आहे खाडीमध्ये, ती म्हणजे बोस्की. तर चला आता जाऊ, पारंपरिक जी आपली बोस्की पहिलेपासून मांडत आलोय तीच बोस्की मांडले, तिला काय मच्छी भेटते ते तुम्हाला दाखवते. व्हिडिओमध्ये बनवून राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. चला जाऊ या.
हा असा रस्ता आहे. आता कोण कोण गँग आहे ना ते तुम्हाला दाखवतोय. बॅटरी द्या एकदा. समोर आहे, चल समोर आहे, समोर आहे. हे काय भाई, नाव सांग.
नैतिक कोहली.
नैतिक कोहली. भाई तुझं नाव काय?
रोनक कोहली.
रोहन कोहली. आणि कॅमेऱ्याच्या पाठीमागे आहे वैभव पाटील. बरीच गँग आहे. तर चला आता तुम्ही पुरवा, आता मी शूट करतोय. पाण्याचा आवाज मित्रांनो तुम्हाला येतच असेल. ही अशी गँग आहे, फ्लॅश पकडून सगळी जण आहेत. आपल्या व्हिडिओला सपोर्ट करायला म्हणून तुम्ही पण सपोर्ट करा. चला आता बघूया काय काय बोस्कीला मच्छी पडणार आहे. तरी बघा मित्रांनो, अशा प्रकारे रस्ता इथून. ही आपली छोटी बोस्की आहे आणि या बाजूला आता मोठी बोस्की आहे ही बघा. आणि इथं मच्छी बघा. हे इकडं बॅटरी मार, लांब ओली बॅटरी मार. ती बघा बोयटा बघा किती बघा दिसतान पिलकुटा, टोपली भरल एवढी बोयटांची पिल्ला आहेत बघा. ही जेवढी चमकताना दिसताना ही सगळी बोयटा आहेत. ही बघा बारकी बारकी बोयटा पित्ता बोलताना ही बघा किती येताना बघा जवळ. ही बघा भरपूर आहेत. कोणाला पाहिजे असतील तर सांगा, पकडून ठेवता. ही बघा भरपूर आहे. ही आता पहिली मोठी बोस्की आहे. वैभवने मांडलेली मगाशी येऊन संध्याकाळी आणि आता झालाय टायमिंग बोस्की उचलाचा. आता तो त्याच्या पद्धतीने उचलल. आणि बघा बोस्की तर नवीनच आहे, थोडी फाटलंय पण इथून. तर बघू आता तिथपर्यंत कोंडा गेलाय बोस्कीचा. बघू काय काय लागतंय. लागल काय रे मच्छी?
हो लागेल.
हा कोलब्या भेटतीन.
मग.
चला ही बारकी पोरा सांगताना कोलब्या भेटतीन. आता बघू काय काय भेटतंय. वैभवनी बोस्कीच्या रश्शा बांधल्यावरती आणि आता खेचाला केली सुरुवात. आवाजाचा थोडा प्रॉब्लेम असेल मित्रांनो, माईक विसरलो मी घरीच. आणि वैभव इथं खेचताना बघा मच्छर बघू शकता लाईट बघा, म्हणून थोडा डिफिकल्ट होतंय. मच्छर चावते व्हिडिओ शूट करता करता. वैभव बघा झाला घेता. चिंबोरी आली बघा बारकी. हे बघा सगळी मच्छी झटकून खाली घ्यायला लागतं. आता जर याच्यामध्ये राहिली ना जाला ना अडकून, करपाल पण आहे बघा छोटी, तर मग ते उंदीर जाला खातंय. बघा कुठल्या कुठल्या प्रकारचा आता मावरा पारलाय बघू. कोलबी तर जास्ती आहे आणि आज कचरा पण वाटते थोडा जास्ती आहे. बघा असा माल मटेरियल आहे बघा. काजन असली काजन कारींचा. बघ खरपी पडलंय, खरपी चिंबोरी एक आहे. आता पिशवीन वतू मच्छी सगळा कोलबट. आणि बघू घरी जाऊन निसार घरात जायचं ना. ती एक आहे चिंबोरी. चिंबोऱ्यावाल्यान घरी जाऊन तुम्हाला दाखवू काय काय आहे त्या. बघा गाठ सोरलंय.
तर सगळी मच्छी ट्रान्सफर करतय जुबा केसरीचे पिशवीन.
ही बघ.
आणि बघा अशा प्रकारे ती चिंबोरे खरपी पुरली आणि करपाली आहेत आणि कोलब्या पण आहेत आणि बारीक शरीक मासं पण आहेत. ही बघा खरपी कसली आहे बघा, कुर्ली आहे. आता बघू काय काय भेटतंय ते बघू. चला आता वरती. तर बघा मोठे बोस्कीचा सगळा मावरा कारला हे पिशवीन. आता ती वैभव बोस्की प्रॉपर लावून ठेवल. आणि इथना जाता जाता इथं एक बारकी छोटी आहे बघा, इथं एक बारकी बोस्की आहे, ती बघू चला आता. तर बघा मित्रांनो आला वैभव, आता मोठी बोस्की उकवली आणि ही छोटी बोस्की आहे. तर हिला बघा छोटी बोस्कीला पण किती कोलबट पडते बघा. हे बघा वजनान वैभव अंदाजे किती असेल हे कोलबट?
2 किलो कसा होतो?
2 किलो जास्तीच असेल मी तरी सांगते, कारण का तो
समजून नाही पण जाम.
बोसका कसा भरलाय बघा, एकदम जिल्ली आणि पातली कोलबी मिक्स आहे मीडियम साईजची. आता गोणीन वतल तो पण गोण घे रे पुरं.
त्याला होता बारके गोष्टी
<laughs> पावर आहे. वरती घे, वरती घे पिशवी, तशी नको घेऊ. हा दोन्ही गोष्टी घे. बघा कचरा पण भरपूर येत आहे, पण करू आता साफ. हे बघा फक्त बारकी आणि कती पडलाय बघा कोलबट.
अजून सकाळपर्यंत
पातली कोलबी आहे, झिली कोलबी आहे, मिक्स आहे कोलबी, करपाली पण आहेत. आता घरी जाऊन निसू ना तो तुम्हाला दाखवतो. तिथपर्यंत व्हिडिओला लाईक करा. हे बघा वैभवनी घेतली पिशवी, बोसका भरलाय चांगलाच. किती असेल अंदाजे पिशवीचा वजन?
6-7 किलो तरी असेल.
6-7 किलो वजन सांगते, म्हणजे त्याच्यामध्ये कचरा पण आहे थोडा, पण 5 किलो तरी पडेल ना? 5 किलो तरी आता कोलबी पडेल. तुम्हाला घरी जाऊन दाखवतो साफ केल्यावर. आता पलटण आता चाललो घरी, चला घरी जाऊनच भेटू ना रे. करायचं ना कोलब्या साफ?
मग 100%.
चला 100% कोलब्या साफ करू आता. मित्रांनो जस्ट पोचलोय घरी बघा, आणि वैभवनी घेतलं वजन काटा. तिकडं तू किती 5-6 किलो बोललेलास ना? अंदाजे 5-6 किलो बोललेला. आणि आता बघा एकदा दाखव काय तुम्हाला वाटेल काय भरलाय दुसरा. बघा कोलब्या जसाच्या तशा आहे, ती पिशवी आणली इथं. आणि आता त्याचं वजन करून दाखवतो तुम्हाला. बघा काटा 0 आहे. वजन बघा एकदा प्रॉपर 8 किलो 840 ग्रॅम लॉक. बघा 8 किलो 840 ग्रॅम टोटल वजन झालं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये कचरा पण आहे. पण आता तुम्हाला साफ करून पण दाखवते थोडा मला. वत आता पिशवी चिंबोरा धरायला ना टोपली घे ना, चिंबोरा पलतील. हे बघा चिंबोऱ्या गारल्या खाली. ही बघा आहे चिंबोरी आहे. करपाल बघा कशी आहे.
हल्दी ठेव. नको.
बघा
बालजे ठेवते बारक्या. पाणी थोडा पाणी धर. नको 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 ना.
हे बघा करपाली कशा
बस मी सरळ देऊ तुला. नाही बस डायरेक्ट.
कोलबीची काय एक साईज बघा मित्रांनो.
टोपली दे हा, बस.
ही बघा खरपी चिंबोरी आहे, पाठीमागची दाखव.
बस.
ही बघा खरपी आहे, नीला शिंगरा दिसतंय तुम्हाला. हे बघा मीडियम साईज आहे. फोटो घे, फोटो. चिंबोऱ्या ठेवल्या वैभवने ते पिशवीन आणि यो एक भाई, यो एक भाई बसलन कोलब्या निसाला. आता आम्ही सगळेच जण बसू.
ही टाकता इडली टाक सफेद.
आणि आता बघा तीन तीन टोपल्या ठेवल्या, एकामध्ये करपाली, एकान जिल्या कोलब्या आणि एकान पातली कोलब्या.
या ना.
हां हे बघा याच्यामध्ये ही पातली कोलबी आहे ना, म्हणजे सफेद कोलबी ती याच्यामध्ये या जिल्ह्या आपल्या प्रॉपर खाडींच्या कोलब्या आणि याच्यामध्ये करपाली. अशा तीन टोपल्या वेगवेगळ्या आता निसून करतीन बाजूला. बघा तिघा जण घेतीन झोर. तिथपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा. आता कशा कोलब्या करपाली निसतान त्या बघा. काय दाखव. बघा गोया मासा एक पडलाय बारका, मिक्स मच्छी आहे, काट्या बिट्या पडल्या. हे बघा हिला काय बोलतात र, नेवी ना. हे बघा
काठी.
छोटी चिंबोरी एक आहे, नेवीच आहे ना, एका काठी आहे, काठी.
काठी दाखवा. काठी आहे काठी.
हे बघा बारकी काठी पडलंय.
अशा कोलब्या बघा, पोचा जिवंतच आहे.
सफेद पडल्यावर
सफेद बारके असं ना तर मोठ्या वयाने टाकायचे ना.
करपालीची पण साईज बघा, काय परतान मोठे आहे बघा, जिवंतच आहेत अजून.
सफेद पण टाका ना.
बघा रट्टी साईज आहे. आणि आमचा मॅक्स कसा बसला. मॅक्स काय बोलतस? <laughs> तू मजा घेते फक्त, तुम्ही वरती साफ करा. आणि हे बघा काय आज भेटला एक
किच्चा.
मुशी आहे का नाही इचारीला, ही लय बेकार काट मारीत असतो बघा, जिवंतच आहे इचार. बघा कशी हे करते, तिला इचार बोलतात. आणि छोटी साईज आहे म्हणून अशी आहे. आता हे पुढचं डंक आहेत नाही आहे, हे लय बेकार मारते बघा, जिवंतच आहे. पातली कोलबी बघा, मस्त साईज आहे बघा, एकदम फ्रेश.
उभी पण पडलं.
तर मित्रांनो ही बघा आपली मंडळी, हे दोघं आणि एक, आम्ही टोटल 4 जण गेलतो बोस्की उकवाला. आणि बोस्की उकून आलो. आणि हे बघा बोस्की टाकून काढण्याचा इतका काही मोठा टास्क नसतं, म्हणजे इतकी मेहनत नसतं टाकायला आणि लावायला. मेन मेहनत दाखवू तुम्हाला काय, ही जी कोलबीची घाण काढली नाही बघा, एवढा कचरा निघलाय. सगळ्या कोलब्या व्यवस्थित काढल्या आणि हे पहिले टोपलीमध्ये ठेवल्या. बघा पातली कोलबी हातान घ्या कोलब्या, त्या साईज बघा कशी आहे. ही अशी मीडियम साईज आहे पातली कोलबीची, बघू शकता हो.
मिक्स आहे, मीडियम मोठी.
मिक्स आहे अशी, एकदम पण मोठी नाही एकदम पण बारकी नाही, मस्त भारी आहे साईज. या एवढ्या निघल्यान. आणि या प्रॉपर आपल्या खाडींच्या कोलब्या, जिल्ह्या कोलब्या बोलतात, त्या जिवंतच आहेत हे बघा.
जिल्ह्या.
कारण का या कोलब्या लगेच मारतात आणि या जिल्ह्या कोलब्या बघा अजून जिवंत आहेत. हे बघा तुम्हाला दिसत असतील, उडतान पाय लावतान बघा या जिल्ह्या कोलब्या. आणि या एवढ्या करपाली पडल्या आणि करपालींची साईज दाखव.
काय काय छोटे आहेत.
Tiger prawns ही बारकीच साईज आहे, मोठी साईज तुम्हाला पावसाळ्यात तुम्हाला अशी दाखवीन मी. कुणी मीडियम साईज आपण बऱ्याच पडल्यान, 20 असतील नाही, 15-20 आरामात असतील बघा, एवढे एवढे आहेत. आणि ही मेहनत अशी लागतं बोसकी टाकून काढापर्यंत, ती यावी सगळ्यांनी मेहनत तुम्हाला दाखवलीच आहे. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. आणि एक कोलब्यांचा तर तुम्हाला हिशोब सांगते वैभव, जर या कोणला बोस्कीच्या कोलब्या पाहिजे असतील तर तुझा नंबर देऊ का?
माझा नंबर
मित्रांनो याचा नंबर देते आणि मग एकदा कोलब्यांचा रेट सांग कसा काय आहे, वाटेवर आहे पाहिजे तसा बघा, तुम्हाला 100 200 300चा जसा वाटा पाहिजे असेल ना तसा आहे.
वाट्यावर पाहिजे तसं भेटतं
आणि करपालींचा काय आहे
त्या पण वाट्यावर आहेत.
त्या पण पिसवं, जर मोठी करपाल असली तर पिसवं जसा रेट असेल तसा, आणि ही साईज असली ना तर मग येऊ पण वाट्यावरच इथं येऊन तुम्ही बघू शकता.
मोठ्या.
बेलपाडा गावामध्ये यो आहे, मी लोकेशन भेटले लोकेशन पण टाकीन, पण याचा नंबर देईन. जर कोणाला या बोस्कीच्या कोलब्या करपाली पाहिजे असतील ना तर इथं स्क्रीनवर नंबर देत आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. व आता सध्या उदान संपला आहे, भांग चालू आहे, त्याच्यामुळं आता या कोलब्या भेटतात. तर ही आहे आजची अशी मच्छी होती. मच्छीमध्ये म्हणजे काय कोलब्या पडल्या, बोस्कीची सगळा मावरा खारे पाण्याची प्रॉपर, कारण का ही मच्छी आता सगळीकडं संपत चाललंय. खाड्या पण जास्त कोणत्या राहिल्यात नाही आणि कोलब्या फक्त आता ज्यांच्या बोसक्या आहेत ना गावामध्ये त्या पण विकायला नाही ठेवत, ज्याला त्याला स्वतःला खावापुरत्या ठेवतात आणि जास्त इतक्या विकण्याचे इतक्या कोलब्या कोणाला भेटत पण नाही. बेलपाड्यामध्ये आपलीशी अशी बोस्की आहे का एका टायमाला एवढ्या जास्त कोलब्या पडतात. जर या खारेपाण्याच्या कोलब्या जर तुम्हाला कोणाला प्रॉपरमध्ये साईजमध्ये तर पाहिजे असतील ना तर मी स्क्रीनवर नंबर देईन वैभवचा. तुम्हाला कधी कोलब्या लागल्या ना तर व्हिडिओच्या स्क्रीनवर तुम्हाला नंबर येत असेल त्याच्यावर कॉल करा, अवेलेबल असतील तर तो तुम्हाला नक्की देईल कोलब्या. तर जाता चला भेटू मित्रांनो अशाच व्हिडिओमध्ये. जर का तुम्हाला ही बोस्कीची व्हिडिओ, कोलब्यांची व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा. तर चला मित्रांनो भेटू अशाच नवीन नवीन फिशिंगच्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.